नमस्कार, माझे नाव आराध्या श्रीकांत दळवी आहे. मी इयत्ता चौथी शिकते. आज 26 नोव्हेंबर आपण भारताचा संविधान दिन साजरा करीत आहोत. हे संविधान एक लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. हे संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
मी आज तुकाराम महाराज बनलो आहे. माझे नाव कौस्तुभ बाळासाहेब नाट, इयत्ता पाचवी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनेवाडी चास. कुठे तरी शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा. काशी केली पायी पायी, काशी केली पायी पायी, पंढरीचा विठ्ठल राया हृदय असावा, पंढरीचा विठ्ठल राया हृदय असावा. विठ्ठल विटेवरी उभा राई, रुक्मिणीला नाही जागा. विठ्ठल विटेवरी उभा राई, रुक्मिणीला नाही जागा. कुठेतरी शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा, पंढरीचा पांडुरंग हृदय असावा.
त्याची सावली. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जयदीप आहे. आज 26 नोव्हेंबर हे भारताचा संविधान दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार होते. आपण सर्वांना संविधानाचा आदर असावा, अशी आदर असावा. जय हिंद, जय भारत.
सरळ ठेवा.
एक साथ संविधान माझ्या मागून म्हणायचे, व्यवस्थित उच्चार करून, समजलं? हा, जरी येत असेल तुम्हाला, पाठ आहे तरी सुद्धा म्हणेंगे. सुरू कर. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
सुटापुटात रोजच राही, ज्याचा रुबाब राजेशाही. सुटापुटात रोजच राही, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. ज्याची वाघाची होती रे चाल, छाती कणखर निर्भीड ढाल. ज्याची वाघाची होती रे चाल, छाती कणखर निर्भीड ढाल. तलवार केली त्यांनी हातात पेन, एकटाच लढला छाती ठोकून. तलवार केली त्यांनी हातात पेन, एकटाच लढला छाती ठोकून. वाघ फोडली मुक्या आवाजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. हे जातीवाद्यांची भागम भाग, जवा पाण्याला लावली आग. जातीवाद्यांची भागम भाग, जवा पाण्याला लावली आग. क्रांतीचं उठलं रणी तुफान, क्रांतीचं उठलं रणी तुफान. तुफान बड. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.